मित्रांनो, मी आहे उत्तम कोंडुल. आपण बघत आहात मोटिवेशनल life यूट्यूब चॅनल. माझ्या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, ह्या अगोदरही मी पती आणि पत्नीवर दोन तीन व्हिडिओ बनवलेले आहेत, माझ्या चॅनलवर आहेत, आपण बघितला असाल, बघितला नसाल तर ते पण व्हिडिओ बघून घ्या. मित्रांनो, पती पत्नीवर व्हिडिओ बनवायचा म्हणलं की खूप विचार करावा लागतो, कारण पती पत्नीचं हे नातं खूप मार्मिक असतं, खूपच नाजूक असतं. प्रत्येक गोष्टीचा विचार करून पती पत्नीवर व्हिडिओ बनवावा लागतो. तुम्ही माझ्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण जेव्हा जेव्हा मी नवनवीन व्हिडिओ टाकत असतो तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन आणि सगळ्यात अगोदर तुम्हाला माझा व्हिडिओ पाहायला मिळेल. तर मित्रांनो, तसाच एक आजचा विषय आहे, पती पत्नीबद्दलचाच आहे, पण त्या व्हिडिओपेक्षा तीन व्हिडिओपेक्षाही जरा वेगळा आहे. पतीला, पुरुषांनी पत्नीला कशा पद्धतीने समजलं पाहिजे, काय समजलं पाहिजे. प्रत्येक व्यक्ती प्रत्येक स्त्रीला, पत्नीला सुद्धा एक भोगाची वस्तू म्हणून त्या नजरेनं पाहत असतो. भोगाच्या वस्तूशिवाय काही नसतं असं लोकांचं मत आहे, पण ज्याचे त्याचं आपल्या आपल्या पत्नीबद्दल, आपल्या स्त्रीबद्दल वेगवेगळं प्रत्येक पुरुषाचं मत असतं. संसारात काय होतं मित्रांनो, ती म्हणते त्याला काही कळत नाही, तो म्हणतो तिला काही कळत नाही. मग त्यामध्ये विषय असा निर्माण होतो की तुमच्या दोघांपैकी कुणाला कळत नाही हे आम्हाला कळत नाही, त्यामुळे सगळा व्हिडिओ बनवायचा गोंधळ होतो. जर आम्ही स्त्रीबद्दल स्त्रीची बाजू घेऊन एखाद्याला बोललो तर पुरुषांना त्यांचं वाईट वाटणार, हा व्हिडिओ बनवतो पण काही व्यवस्थित बनवत नाही, फक्त स्त्रीबद्दलच बोलतो. एखाद्या पुरुषाची ओढ घेऊन आम्ही पुरुषाबद्दल चांगलं बोलायला लागलो की एखादी स्त्री माझा व्हिडिओ पाहत असेल, ती म्हणते हा व्यवस्थित व्हिडिओ बनवत नाही, तो पुरुष आहे म्हणून पुरुषाचीच बाजू घेऊन बोलत असतो. असा सगळा हा गोंधळ होत असतो. तर स्त्रीला, पत्नीला कुठल्या कुठल्या पद्धतीने आपण कसे समजतो हे ज्याच्या त्याच्या बुद्धीवर आधारित असतं. तसाच एक विचार मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. मित्रांनो, एका माझ्या मित्राचं त्याच्या पत्नीसोबत भांडण झालं. ती गेली माहेरी निघून, एक दीड वर्ष निघून गेली. हा तसाच वाट बघत राहिला. काही दिवसानंतर तो माझ्याकडे आला. तो म्हणला, उत्तम भाऊ आपण जाऊ, घेऊन येऊ माझ्या पत्नीला, तिला त्याला समजून सांगा, तुम्ही motivational video बनवता, तुमचा चॅनल आहे, तुमच्या चॅनलला भरपूर लोक तुमच्या व्हिडिओला बघतात, प्रतिसाद देतात, तसंच काहीतरी माझ्या बायकोला समजून सांगायचा प्रयत्न करा, आपण घेऊन येऊ. मी म्हणलं नक्की झालंय काय? तर तो म्हणला काही झालं नाही, तुम्ही तसंच वागता, असंच वागता, असंच बोलता, तसंच करता, अशा काही त्यांच्या गोष्टी आहेत. त्या गोष्टीचं सहमती आहे मी, कारण का माहिती आहे का, संसार म्हणल्याच्या नंतर एकमेकाला बोलल्याशिवाय संसार होत नाही म्हणून मी बोलत असतो, पण ते सगळं माझे चुका काढत असतात. तर ह्या विषयावर मी त्याला सहज बोलून गेलो.
पत्नी म्हणजे ही आपली पत्नी असते, आपला जीव असते, तर तिला कसं सांभाळायचं, कशा पद्धतीनं सांभाळायचं हे आपल्या मनावर असते. पठ्ठ्याच्या डोक्यामध्ये ती गोष्ट बसली, कारण मी motivational video तो बनवतो म्हणल्याच्या नंतर ती गोष्ट त्याच्या डोक्यात बसली. आपण ह्याच गोष्टीचा वापर करायला पाहिजे की माझी पत्नी मी काही करू, हा विषय त्याच्या डोक्यात बसला. आम्ही गेलो, चहा पोहे झाले, व्यवस्थित बसलो आम्ही. मग विषयाला हात लागला. मग ती ह्याची कंप्लेंट करायला लागली, तो असाच म्हणतो, असंच करतो, असंच मारा मारहाण करतो, व्यवस्थित बोलत नाही. मग त्या माझ्या मित्रांना, त्या पठ्ठ्यानं पत्नीला पेनचा विषयी उदाहरण देऊन बोलला. समजा तुम्ही मला एक पेन दिली भेटवस्तू म्हणून, त्या पेननी मी लव्ह लेटर लिहायचं का अभ्यासातलं पुस्तकातलं काही लिहायचं, होमवर्क करायचा, तुम्ही मग त्या पेनने हिशोब करायचा, म्हणजे लिहिण्याबद्दलच्या ज्या बी गोष्टी आहेत त्या गोष्टीसाठी वापर करायचा, कुठल्या पद्धतीच्या गोष्टीचा वापर करायचा, कशी वापरायची पेन, हे माझ्या मनावर असतं. तसंच तुम्ही मला पत्नी तुमची मुलगी दिली की त्याच पद्धतीने त्या पत्नीचा कसा वापर करायचा हे माझ्या मनावर असतं, तुम्ही कोण सांगणार? ही गोष्ट बोलल्याच्या नंतर चार पाहुणे त्यांच्याकडे जी होती तो पुन्हा मुश्किल झाली. जर तुम्ही तसंच तुमच्या पत्नीबद्दल समजत असाल तर सावध व्हा, कारण पत्नी ही कुठली वस्तू नाही. Pen, fridge, cooler, T V जे काही आहे समजा आपल्या घरामध्ये निर्जीव वस्तू, पत्नी ही कुठली निर्जीव वस्तू नाही. जशा आपल्याला भावना आहेत तशा भावना तिला पण असतील ना, कारण ती पण सजीव आहे, तिला पण जीव आहे, तिला पण मन आहे, तिला पण वाटतंय कुठेतरी बाहेर फिरायला जावं, तिला पण वाटतं कुठे तिला हॉटेलमध्ये खायला व्यवस्थित चांगलं आठ दिवसातून तरी पाहिजे. तिला पण तिच्या तिच्या मनामध्ये, तिच्या डोक्यामध्ये काही स्वप्न असतील ना, कारण ती एक सजीव आहे, आपल्यासारखीच आहे. एखाद्या गोष्टीबद्दल आपला अपमान आपली पत्नी करत असेल तर आपलं मन किती दुखतंय, दुखतंय ना, खरं आहे ना ते. जेवढ्या तुम्हाला इमोशन्स आहेत, भावना आहेत, तेवढ्या तिच्या मनात सुद्धा भावना असतील ना. पण आम्ही हल्ली विसरून जातो, आपण विचार करत नाही. पत्नी म्हणजे माझी नोकरानीच आहे असं समजतो, मोलकरीणच आहे असं समजतो, पण हे चुकीचं आहे. प्रत्येकाबद्दल आपण आपल्या ज्या भावना व्यक्त करतो, आपल्याबद्दल आपण जसं समजतो तसंच तिच्याबद्दलही समजायला काय हरकत आहे. पण हल्ली तसं करत नाहीत लोक. कमीत कमी ऐंशी टक्के लोक ह्या जगातील स्त्रियाबद्दल चुकीचा विचार करत असतात. चुकीचा विचार म्हणजे का, फक्त एक भोगाची वस्तू आहे आणि घरकाम करणारी व एक स्त्री आहे, ती फक्त घरकामापुरतीच, चूल आणि मूल ह्यापुरतीच ठीक आहे असा समज आहे. पण ते अगोदर तसं युग होता, आता ही हे युग कलियुगाचं आहे. खांद्याला खांदा देऊन आपल्या बरोबरीची कामं महिला करत आहेत, स्त्रिया करत आहेत.
मग आपण कशा पद्धतीचा नजर ठेवली पाहिजे, मनात विचार कशा पद्धतीचा ठेवला पाहिजे स्त्रियांबद्दल, हे सांगायचा प्रयत्न करतो. मुळामध्ये स्त्रीला पण जीव आहे ना, तिला पण स्वप्न आहे, तिचे पण स्वप्न पूर्ण व्हायला पाहिजे असं तिच्या पण मनाला वाटतंय. एखाद्या गोष्टीबद्दल आपला अपमान तिने केला तर आपल्याला अपमान झाल्यासारखं वाटतंय की नाही? आपण सरळ मारायला जातो, स्त्री आपल्याला परतून मारते का? मारत नाही. पण तिच्या भावनाला आपण कधी समजून घेणार? स्त्री ही कुठली भोगाची वस्तू नाही, स्त्री ही कुठली निर्जीव वस्तू नाही, पेन नाही, टीव्ही नाही, कूलर नाही, फ्रीज नाही, जे तुमच्या घरात निर्जीव वस्तू आहे ती नाही. तिला पण एक जीव आहे असा आपण विचार केला पाहिजे. तिला पण मन आहे, तिला पण भावना आहे, तिच्या भावनाला ठेस पोहोचणार नाही अशा गोष्टी केल्या पाहिजे, अशा पद्धतीनं वागलं पाहिजे. तिचे बाहेर अफेअर होतात लग्न झालेल्या स्त्रियांचे, कशामुळे होतात? ते फक्त आपण त्या स्त्रीला समजून न घेतल्यामुळे, त्या स्त्रीच्या भावना, ते मनातल्या स्वप्न, जे काही गोष्टी आहेत त्या गोष्टीला आपण दुर्लक्ष करतो, कारण आपण समजतो ती फक्त भोगाची वस्तू आहे. ह्याच आपल्या चुकीच्या विचारामुळे ती आपल्यावर दुर्लक्ष करायला लागते. मग तिच्या मनात जे भावना आहेत त्या भावना समजून घेणारा जो व्यक्ती असेल त्या व्यक्तीसोबत अफेअर करायला चालू करतो. आपण म्हणतो अफेअर झाला, अफेअर झाला, अफेअर करते, अफेअर करते, बाहेरीच लफडा का आहे? ती चूक आपली आहे, आपण मुळात ती चूक करतो. तिच्या ज्या भावना आहेत तिला जे लागते, तिला जे समजून घेणारा व्यक्ती लागतो तो आपण नाही, तिचा चॉईस आपण नाही, त्यामुळे ते असे अफेअर ठरतात. आज या भारतामध्ये नाही तर जगामध्ये पूर्ण ऐंशी टक्के स्त्रिया बाहेर अफेअर ठरतात. कशामुळे? ते फक्त आपल्या समजामुळे, गैरसमजामुळे, आपल्या दुर्लक्षितामुळे या सगळ्या गोष्टी घडत असतात. पुरुषाबद्दलही तसंच आहे, पुरुष पण बाहेर अफेअर करतात. ऐंशी टक्के लोक पुरुष बाहेर अफेअर ठेवतात. कशामुळे ठेवतात? ते पण आपल्याला फक्त सांभाळण्याचं साधन आहे किंवा कमवून देण्याचं साधन आहे, घर चालवण्याचं साधन आहे असं विचार करतात. त्यांना पतीशी काही घेणं देणं नसते, पतीच्या भावनाशीच काही संबंध नसतो, ती भावना समजून घेत नाही. त्याच्यामुळे काय होते, पती आपल्या पत्नीपासून दुर्लक्ष करायला सुरुवात करतो, मग तो बाहेर अफेअर करायला लागतो. त्यामुळे पती आणि पत्नी ही दोन्ही वस्तू, ह्या दोन्ही जीव सजीव आहेत असं समजून त्यांच्या भावना आपण समजून घ्यायचा, आपल्या भावना त्या समजून घेतील, अशा पद्धतीने वागलो तर अशा कुठल्याच पद्धतीच्या गोष्टी होणार नाही. आणि हा तुमचा गैरसमज दूर करतो की ती कुठली निर्जीव वस्तू नाही, ती पण सजीव वस्तू आहे असं समजून व्यवस्थित समजून घ्यायला लागलो तर असे परिणाम कधीच पाहायला मिळणार नाही. या विषयाला इथेच पूर्णविराम देतो. पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.